श्री स्वामी समर्थ. आज मी आपणास भाऊबंदांच्या भाऊबंदकीविषयी सांगणार आहे. वास्तविक बघता ही गोष्ट संसारिक आहे, कौटुंबिक आहे, परंतु अध्यात्म देखील याच्याशी खूप मोठ्या पद्धतीने जोडलेलं आहे. अध्यात्मामध्ये नम्रता, विनय, निष्कपटीपणा असं शिकवलं जातं. आपल्या संस्कृतीमध्ये रामायण आणि महाभारत त्यासाठीच घडून गेलं आहे की जेणेकरून आपण रामायणाप्रमाणे वागावं, महाभारताप्रमाणे वागू नये. तर आज एका गावची अशी गोष्ट सांगते मी आपणास. तीन भाऊ होते, पैकी एक परगावी, परंतु दोन एका गावात राहत होते. तर मोठ्या भावाकडे काही जरी कार्यक्रम असला तर <clears throat> लहान भाऊ आणि त्याचं कुटुंब धावून जायचं. आणि मोठ्या भावाचं काही दुःख असलं, दवाखाना असला तरीही त्या ला मधल्या भावाकडचं कुटुंब, मधले भाऊ मधला भाऊ आणि मोठा भाऊ एका गावात राहत होते. लहाना दूर होता, तर धावून जायचे. परंतु ज्या वेळेला त्या मधल्या भावाकडे लग्न समारंभ मुलांचे निघाले, काही दुःख असलं तर त्या मोठ्या भावाकडची पत्नी वगैरे कुणीही यायचं नाही. मग मुलीचा साखरपुडा असो, मुलीचं लग्न असो, ते लोक कोणी स्वतः तर आले नाहीच नाही, परंतु इतर भाऊबंद असतात. इतर भाऊबंद म्हणजे काका चुलत्यांमध्ये तीन काका, त्यांचे मुलं, सुना, त्या सगळ्यांना सांगायचे की यांनी पत्रिकेत नावं टाकलेले नाही बघा, आणि खोटी पत्रिका करून त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे, दुसऱ्या भाऊबंदांपर्यंत. असं करून आणि त्या बाकीच्या भाऊबंदांना ह्या मधल्या भावापर्यंत लग्नाला नाही, सुखदुःखाला नाही, कशालाच नाही. आणि ह्या मधल्या भावानी आईवडिलांची पण सेवा केलेली असते, आईवडिलांचं दुःख निवारण केलेलं असतं. आईला एक प्रदीर्घ दीर्घ असा दुर्धर आजार असतो, तो कॅन्सरचा आजार मधल्या भावाच्या पत्नीने सेवा करून खूप वर्ष छान सांभाळलेलं असतं. तरीही मोठ्या भावानी त्यांच्याबद्दल सगळं उलटं सांगून की जसं सेवा केली आहे तर वाईट केला असं सांगायचं, छळ केला असं सांगायचं, चांगलं वर्तन आहे तर वाईट वर्तन आहे असं सांगायचं. आणि भाऊबंदकींच्या पत्रिकेमध्ये खरी पत्रिका भाऊबंदांपर्यंत जाऊ न देणं आणि ऑनलाईन खोटी पत्रिका छापून त्यांचे नावं न घेणं आणि ती ऑनलाईन खोटी पत्रिका भाऊबंदांपर्यंत पोहोचवून त्या भाऊबंदांना लग्नाला हजर न ठेवणं, अशा बऱ्याच प्रतिकृती मधल्या भावाच्या कुटुंबाशी त्यांनी आजवर केलेल्या असतात. आणि नंतर त्या एक एक उघडकीला येतात. आता अशी जुनी म्हण आहे की बारा वर्षानंतर चोर चोरी करतो पण बारा वर्षांनी तो सापडतो. तर अशा प्रकारे आता एक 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 गोष्टी उघडकीला यायला लागल्या आहे. सगळे भाऊबंद त्या गोष्टी सांगायला लागले की यांनी आम्हाला असं सांगितलं, यांनी आम्हाला आम्ही गावात आल्यावरही लग्नाला येऊ दिलं नाही, यांनी आम्हाला घरूनच निघू दिलं नाही. अशा बऱ्याच काही गोष्टी निघायला लागल्या आहे. आणि त्या मोठ्या भावाची वर्तणूक बहिणींशी, आईवडिलांशी, त्यांच्या घराची वर्तणूक ते त्या भावाच्या घरातल्या म्हणजे मुलं, बायको वगैरे त्यांची स्वतःची वर्तणूक आईवडील आणि बहिणींशी चांगली नव्हती, पण चुलत भाऊबंदांशी ते जवळ करून वागायचे आणि त्या चुलत भाऊबंदांना त्या मधल्या भावाविषयी वाईट साईड सांगायचे. तर झालं असं, काही वर्षानंतर याचं प्रायचित्त पण मिळायची वेळ आली. प्रायचित्त मिळालंही, पण हे कसलं प्रायचित्त आहे हे काही त्यांना समजलेलं नाही आणि आजवर त्यांच्या अशा खोड्या कागाळ्या चालूच आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे सगळं बघताय. माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे की जर एखादी व्यक्ती सच्चाईने खऱ्यापणाने वागत असेल तर त्या व्यक्तीशी असं वागलं, वाईट वागलं तर स्वामी हे सगळं बघतात आणि असं वाईट वागू नये, सगळ्यांना धरून चालावं. उलट पक्षी जर कुणी आपल्याशी वाईट वागलं तर त्याला माफीने वागवायचं असतं, त्याच्याशी चांगलं वागायचं असतं. पण जर कुणी चांगलं वागतं आहे तर त्याच्याबद्दल असं खोटं कपट कारस्थान करू नये. हे कुठे ना कुठेतरी फार भयानक पद्धतीने आपल्याकडे परत येणार असतं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.